आपण पाहू शकता तिलारी घाटाच्या खाली जे ब्रिजचं काम चालू होतं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस लागल्यामुळे हे बघा रस्ता खचलेला आहे आणि या ठिकाणी गाड्या ब्लॉक झालेल्या आहेत, म्हणजे गाडी जाण्यासाठी रस्ता नाही आहे. ह्यो आमचा सूरज हेवी ड्रायव्हर, हा त्याचा मित्र, आणि या ठिकाणी आम्ही फुल एन्जॉय करतोय, कारण का इथलं जे वातावरण तुम्ही बघू शकता की पूर्ण खचायला आलंय, त्यामुळे इथून गाडी घालणं खूप रिस्की झालं आहे आणि पूर्ण गाड्या थांबलेल्या आहेत.
सगळे उशीर आहे.
हा तुम्ही पाठीमागे बघू शकता बस वगैरे थांबलेल्या आहेत आणि हा पूर्ण रस्ता खचलेला आहे बघा.
सिंधुदुर्ग शासनाला काय समजायला पाहिजे.
हे बघा, हे बघा, आम्ही फुल याच्यामध्ये एन्जॉय करतोय तिघांना.
हे आता पावसाळ्या दिवसात काढलेले.
खरं आता हा रस्ता क्लिअर व्हायला किती वेळ लागेल काय सांगता येत नाहीये, कारण पाऊस इतका लागायला आहे की त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि पूर्ण रस्ता खचलेला आहे. तुम्ही पाहू शकता की पूर्ण रस्ता हा खचलेला आहे, त्यामुळे आम्हाला बी अर्जंट जायचं होतं, पण आम्ही आता ह्याच्यामध्ये फसलोय. तर तुम्ही पाहू शकता, तर कुणाला इकडं हेरे भागाला जायचं असेल किंवा गोव्याला जायला असेल जायचं असेल तर त्यांनी त्याच ठिकाणी थांबावं, कारण का पुढे रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे आणि जर कुणी येत असेल तर ते तिथंच ब्लॉक होणार, त्यामुळे कुणीही येण्याचा प्रयत्न करू नका, कारण पाऊस इकडं मोठ्या प्रमाणात चालू आहे. हे हात करा रे.
पाऊस लई लागला बाबा, लई लागला पाऊस.
<laughs> चला.